चॅनल सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा आणि जसा व्हिडिओ तुम्ही सुरू केला तसाच शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा सुंदर आणि सुरेख विषय आहे. विषय असा आहे, स्वामी विवेकानंद यांच्या विविध प्रसंगामध्ये सुखी जीवन जगण्याचे सूत्र दडलेले आहे. मित्रांनो, चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्वामी विवेकानंद यांच्या विविध प्रसंगामध्ये सुखी जीवन जगण्याचे सूत्र दडलेले आहे. या सूत्राला अवलंबून करून आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. मित्रांनो, काही लोक खूप मेहनत करतात परंतु यशस्वी होत नाहीत. या संदर्भात स्वामी विवेकानंद खरंच खूप सुंदर सांगतात. मित्रांनो, तत्पूर्वी स्वामी विवेकानंद म्हणल्याच्या नंतर एक तरुणांची ताकद आहे. स्वामी विवेकानंद म्हणल्याच्या नंतर एक तेजस्वी स्वरूपाचं भांडार आहे. स्वामी विवेकानंद म्हणल्याच्या नंतर ज्ञानाचा सागर आहे. खरं तर स्वामी विवेकानंदाला बघितल्याच्या नंतर मित्रांनो खरंच एक तेजस्वी ऊर्जा निर्माण होते. खरं तर अशा व्यक्तींना प्रथमतः आपण फॉलो केलं पाहिजे. जसं की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक थोर पुरुष आहेत, यांना आपण आयडल मानलं पाहिजे, ना की पडद्यावर नाचणाऱ्या अर्ध्या कपड्यांच्या लोकांना तुम्ही आयडल मानून स्वतःची जिंदगी का मातीत घालता, हा खरा प्रश्न आहे. तत्पूर्वी मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांच्या विविध प्रसंगामध्ये सुखी जीवन जगण्याचे सूत्र एक अगदी सोप्या भाषेमध्ये स्वामी विवेकानंद सांगतात. खरं तर स्वामी विवेकानंदांच्या जीवनामध्ये एक सुंदर असा प्रसंग आहे. ते प्रसंग तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, एक दिवशी स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमात एक तरुण आला. तो खूप दुःखी दिसत होता. त्याने स्वामीजी समोर दुःख सांगितले, मी जीवनात खूप काम करतो, मी जीवनात खूप मेहनत करतो, परंतु कधीही यशस्वी होत नाही. स्वामीजींना विचारलं की देवाने मला असं नशीब का दिलं? मित्रांनो, बऱ्याचदा आपण देवाच्या नावाने, भगवंताच्या नावाने ओरडत असतो. एखाद्या गोष्टीमध्ये आपण अपयशस्वी झालो, एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला यश आलं नाही, तर आपण बऱ्याचदा आपल्याला घाणेरडी सवय आहे की देवदेवतांच्या, आपल्या स्वतःच्या जीवनाला बऱ्याचदा आपण दोष देत असतो. असे भिन्न भिन्न विचार आपल्या डोक्यातून पहिले आपण बाजूला काढले पाहिजे. मित्रांनो, खरं तर ही पावर वेगळ्या पद्धतीची आहे, पण तरीसुद्धा आपण स्वतःला दोष द्यायला लागतो. खरं तर थोडेसे आपण स्वतः दोषी आहोत यात कुठलाही संशय नाही, पण ते दोषी कसे आहोत, तो विचार कसा आपण बाजूला काढायचा, हा विचार आपण खरंच केला पाहिजे. मित्रांनो, खरं तर त्या तरुण म्हणायला लागला, देवाने मला असं नशिबाला का घातलं असेल, देवाने मला असं का नशीब दिलं असेल? तर मित्रांनो, त्याच्यावर वेगळा काही उपाय नसून तुम्हीच फक्त उपाय आहात. तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही मेहनत करा, नक्की तुम्हाला यश प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, स्वामीजींच्या लक्षात आलं ह्या तरुणांना काय म्हणायचं आहे.
पण तरीसुद्धा तो तरुण म्हणतो, मी सुशिक्षित आहे, मी खरंच चांगला प्रयत्न करतो, मी सुशिक्षित आहे आणि मेहनतसुद्धा करतो, पण तरीही मला यश मिळत नाही. स्वामीजींना त्या तरुणांची समस्या लक्षात आली. त्यावेळी स्वामीजीकडे एक पाळीव कुत्रा होता. त्यांनी तरुणांना सांगितले की तू एक काम कर, तो कुत्रा दिसतोय ते आमच्याकडचा एक पाळीव कुत्रा आहे, तू या कुत्र्याला थोडंसं फिरून आण आणि त्यानंतर मी तुझ्या प्रश्नाचं नक्की 100% उत्तर देईन. मित्रांनो, त्या तरुणाला आश्चर्यचकित वाटलं आणि थोडंसं तो घुंगुळायला लागला. तो विचार करायला, मी स्वामीजींना प्रश्न विचारला आणि स्वामीजी म्हणतायत की हे कुत्रा घेऊन जा आणि तो त्याला फिरून आण, हे कसला प्रश्नाचं उत्तर? पण स्वामीजी म्हटले की तू काय कर, त्याला फिरून आण आणि नंतर मी तुला तुझ्या प्रश्नाचं नक्की उत्तर देतो. मित्रांनो, तरुणाला थोडंसं आश्चर्यचकित झाल्यासारखं वाटलं, तरीही त्या तरुणाने त्या कुत्र्याला सोडलं आणि तो फिरवायला लागला. कुत्र्याला फिरवून तरुण परत आला आणि स्वामीजींना पाहिलं की तरुणांच्या चेहऱ्यावर चमक आणि स्मितहास्य होतं, तर कुत्रा खूप थकलेला होता. स्वामीजींनी तरुणाला विचारलं की कुत्रा एवढा थकलेला दिसतोय आणि तू मात्र उत्साहित दिसतोयस. तरुण खरंच चकित पडला आणि तरुण जो फिरत होता, तरुण जो पाहत होता, तो दृश्य तरुणाला दिसायला लागला. आणि तरुणांना असा प्रश्न विचारला, काय प्रश्न विचारला? अरे, कुत्रा एवढा थकलेला दिसत आहे आणि तू मात्र उत्साही दिसतोय, याचं कारण काय आहे? स्वामीजी म्हणायला लागले. आणि त्या तरुणाने उत्तर दिलं, मी तर सरळ आपल्या मार्गावर चालत होतो, परंतु हा कुत्रा गल्लेबोळ्यानं फिरत होता. कुत्र्यामागे धावायचा आणि भांडण करायचा, परत माझ्याकडे धावत यायचा, परत माझ्याकडे पळत यायचा. आम्ही दोघंही एका समान रस्त्यात होतो किंवा एक समान रस्ता पार करत होतो, परंतु या कुत्र्याने माझ्यापेक्षा जास्त धावपळ केली आणि तो थकला. जसं की मी इकडे त्याला बोलवायचो, तो दुसरीकडे कुत्र्यांच्या मागे पळायचा, भांडणं खेळायचा, गोंधळ करायचा आणि परत मी त्याला बोलवलो की तो काय करायचा, माझ्याकडे पळत यायचा. म्हणून हा कुत्रा कदाचित थकला असेल. मग यावर मित्रांनो स्वामीजी खूप सुंदर उत्तर देतात. स्वामी विवेकानंद खूप सुंदर उत्तर देतात. ते म्हणतात, खरं तर स्वामी विवेकानंदांना आश्चर्य वाटतं, किती गोड उत्तर दिलंस. स्वामी विवेकानंद हसतात आणि स्वामी विवेकानंद म्हणतात की हेच तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तर आहे. तुझं लक्ष तुझ्या जवळपास आहे, ते जास्त दूर नाही, परंतु तू लक्षपर्यंत किंवा परंतु तुझ्या ज्या गोलापर्यंत तू पोहोचत नाहीस. बऱ्याचदा तू लक्षापर्यंत पोहोचायचे सोडून इतर लोकांच्या मागे धावत राहतो आणि आपल्या लक्षापासून दूर जातोस.
हीच खरी पावर आहे, हीच खरी ताकद आहे की तुझं लक्ष तुला सापडता आलं पाहिजे. बहुतांश लोक म्हणून बऱ्याचदा आपल्यासमोर धावपळीचा एक डोंगर कोसळायला लागतो. बहुतांश लोक इतरांच्या चुका शोधतात. बरेच लोक इतरांना नाव ठेवतात आणि खरं तर यशावर जळतात. आपले थोडेसे ज्ञान वाढवायचा प्रयत्नही करत नाहीत आणि अहंकारात इतरांना महत्त्व देत नाहीत. याच विचारामध्ये स्वतःला अमूल्य वेळ आणि क्षमता दोन्हीही गमावून बसतात आणि जीवन एक संघर्ष बनून राहत आहे. या प्रसंगाची शिकवण अशी आहे की इतरांचा स्पर्धा करू नये आणि आपले लक्ष इतरांकडे पाहू नाही तर स्वतःच्या निश्चेने करावे. खरं तर इतरांना नाव ठेवून, इतरांना उगाच टोकून खरंच आपण खूप मोठे झाल्यासारखं आपल्याला तात्पुरतं वाटायला लागतं. इतरांना कमी लेखायचं आणि स्वतःला खूप ज्ञानी म्हणून होकार द्यायचा. खरं तर हे तात्पुरता प्रसंग आपल्याला छान वाटतो, वातावरण सुद्धा छान वाटतं, आपण मोठे झाल्यासारखं वाटतो, पण काही कालांतराने खूप आपल्याला पश्चाताप होतो, खूप दुःख वाटायला लागतं. ज्याप्रमाणे ह्या तरुणाला प्रश्न पडला की स्वामीजी, मी बऱ्याचदा अभ्यास करतो, खूप अभ्यास करतो, तरी अपयशी होतो. पण का अपयश होतो? मित्रांनो, अभ्यास सगळ्यांचा परिपक्व असतो, परफेक्ट असतो, मात्र मध्ये मध्ये आपण त्या अभ्यासापासून घसरायला लागतो. लोक काय म्हणतील याच्याकडे विचार करतो, लोक मला का बोलवतात याच्याकडे विचार करतो, विनाकारण टाइमपास करण्याची सवय आपल्याला लागलेली असते, म्हणून आपण प्रत्येक वेळेस अपयशी होतो. मित्रांनो, खरं तर हा प्रसंग खूप सुंदर आहे. हा खूप विचारपूर्वक आपण हा प्रसंग ऐकावा, श्रवण करावा, याच्यावर चिंतन केलं पाहिजे. मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये अशीच गोष्ट होते की बऱ्याचदा आपण स्वतःला गमावून बसतो आणि स्वतःतील काय जीवन आहे हे खरंच लक्षात येत नाही. पण ही ताकद जोपर्यंत आपल्यामध्ये वेगळ्या पद्धतीची निर्माण होत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होत नाहीत. जसं की त्या मुलाने उत्तर दिलं, माझी वाट आणि त्या कुत्र्याची वाट एकच होती. मी माझ्या वाटेने सरळ चलत होतो, मात्र तो कुत्रा वाटेने सरळ चलत कोणीतरी काय म्हटलं तिकडे डोकावून बघायचा. कोणता कुत्रा त्याला भुकला तो त्यालाही भुकायचा, त्याच्या पाठीमागे पळायचा, त्याच्याशी भांडण करायचा, त्याच्याशी तंटा करायचा, त्याला भिन्न भिन्न प्रकारे त्याच्या भाषेमधून बोलायचा. म्हणून तो खूप थकला, एवढा थकला, एवढा थकला की त्याला वापस येते वेळेत चलता येईना किंवा जे काही त्याचा श्वास आहे तो थांबत होता. मात्र माझा श्वास थांबला नाही. मला आनंद त्या कुत्र्याला फिरवण्याचाही झाला आणि माझी वाट मी पूर्ण पूर्ण चांगल्या व्यवस्थित रीतीने पार पाडली ह्याचाही आनंद झाला. आणि तिसरा आनंद असा झाला की स्वामीजींनी मला सांगितलेली गोष्ट मी पूर्ण केली. कुत्रं सांभाळणे असेल, मग याच्यातून तीन बोध निघतात. जो माणूस स्वतः आपलं काम सोडून इतरांकडे लक्ष देतो, टाइमपास करतो, तो कधीही व्यर्थ जातो, तो थकल्या जातो. दुसरा अर्थ असा जो माणूस स्वतःचा गोल, स्वतःचं भविष्य धरून चालतो तो माणूस यशस्वी होतो. तिसरा बोध असो, इतरांनी सांगितलेलं कामाचं महत्त्व किंवा इतरांनी सांगितलेलं काम पुरेपूर करणं हे सुद्धा त्याचा अर्थ होतो. म्हणून मित्रांनो, आपला व्यर्थ टाईम न घालता आपण स्वतःच्या जीवनावर विश्वास ठेवा, स्वतःच्या गोलवर फोकस करा, स्वतःच्या भविष्यावर एवढं तुटून पडा की ते भविष्य तुमच्या हातात आलं पाहिजे. स्वतःच्या शिक्षणावर, स्वतःच्या गोलवर, स्वतःच्या भविष्यावर एवढं प्रेम करा की यश तुमच्या दारात हात जोडून उभं असेल. एवढा प्रयत्न करा, एवढा प्रयत्न करा की या जीवनात प्रत्येक माणसाला ऐका, प्रत्येक माणसाला आयडल माना अशातली गोष्ट नाही, पण जे तुम्हाला माणसं चांगले वाटतात, ज्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करावीशी वाटेल, या माणसाबद्दल नेहमी तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा आणि नेहमी स्वामीजींसारख्या माणसाला नक्की फॉलो करा. स्वामी विवेकानंद हे भारताचे एक तेजस्वी टोक आहेत. खरंच पुन्हा एकदा स्वामी विवेकानंदांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणिपात करतो. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खालील दिलेल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नक्की तुमचा मित्र एखादा गोंधळत असेल, टेन्शन येत असेल, ताणतणाव येत असेल तर त्याला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.